नमस्कार, मी भावना, Bhawana'sRecipe मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं परत एकदा खूप मनपूर्वक स्वागत. आज मी तुमच्याकरता प्रेशर कुकरमध्ये पाच मिनिटात बनणाऱ्या गाजरच्या हलव्याची रेसिपी घेऊन आलेली आहे. त्यामुळे हा आपला गाजरचा हलवा अगदी झटपट बनून तयार होणार आहे. चला तर मग बघूया प्रेशर कुकरमध्ये बनणाऱ्या गाजरच्या हलव्याची झटपट कृती. गाजरचा हलवा बनवण्याकरता मी इथे एक किलो गाजरला स्वच्छ धुवून नीट पुसून घेतलेले आहे. त्यानंतर आपल्याला गाजरची देठं आणि टोकं अशा पद्धतीने छान काढून घ्यायची आहे. गाजरची देठं आणि टोकं काढून झाल्यानंतर आपल्याला गाजरला अशा पद्धतीने छान सोलून घ्यायचं आहे. जर आपण गाजरला सोलले नाही तर आपला गाजरचा हलवा कचकच देखील लागू शकतो. अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकता मी सगळ्या गाजरला छान सोलून घेतलेले आहे. त्याचबरोबर गाजरची देठं आणि टोकं देखील काढून घेतली आहे. आता आपल्याला किसणीच्या साहाय्याने गाजरला छान किसून घ्यायचे आहे. अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकता मी एक किलो गाजरला छान किसून घेतलेले आहे. आता गाजरचा हलवा बनवण्याकरता मी इथे एक प्रेशर कुकर घेतलेला आहे. प्रेशर कुकरमध्ये आपण गाजरचा किस घालूया. गाजरचा किस घातल्यानंतर मी यामध्ये दोन चमचे साजूक तूप घालणार आहे. इथे आपल्याला साजूक तूप गाजरच्या किसच्या वर घालायचं आहे, जेणेकरून आपल्या प्रेशर कुकरमध्ये जेव्हा वाफ निर्माण होईल तेव्हा आपलं तूप छान मेल्ट होऊन गाजरच्या किसमध्ये पसरेल. साजूक तूप घातल्यानंतर आपल्याला यामध्ये दीड वाटी साखर घालायची आहे. या साखरेचं साधारणतः वजन दीडशे ग्राम आहे. साखर घातल्यानंतर आपण यामध्ये अर्धा पाव दूध घालूया. दूध घातल्यानंतर आपल्याला प्रेशर कुकरचं झाकण लावून याला गॅसवर ठेवून मीडियम फ्लेमवर छान तीन शिट्ट्या येऊ द्यायच्या आहे. ड्रायफ्रूट्समध्ये मी इथे पाच ते सहा पिस्ता घेतलेले आहेत, थोडे मनुका घेतलेले आहेत, थोडे काजू घेतलेले आहेत आणि पाच ते सहा बदाम घेतलेले आहे. आता पॅनला गरम करून ड्रायफ्रूट्सला अशा प्रकारे छान कापून आपण त्यामध्ये थोडं साजूक तूप घालून त्याला कमी आचेवर छान रोस्ट होऊ देऊया. अशा प्रकारे तुम्ही इथे बघू शकता आपले ड्रायफ्रूट छान रोस्ट झाले आहेत. इथे आपल्या कुकरच्या छान तीन शिट्या झाल्या आहे. कुकरचं प्रेशर निघाल्यावर आपण झाकण उघडून बघूया. इथे आपला गाजरचा हलवा शिजला आहे. आता आपल्याला मीडियम हाय फ्लेमवर गाजरच्या हलव्याचे पाणी आटून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने तुम्ही इथे बघू शकता आपल्या गाजरच्या हलव्याचे पाणी आटले आहे. आता आपण यामध्ये रोस्ट झालेले ड्रायफ्रूटचे काप घालूया. त्यानंतर थोडी वेलची पावडर घालूया. मी इथे विलायचीचं पावडर साखर घालून बारीक केलेलं आहे.
ड्रायफ्रूट्स आणि विलायचीचं पावडर घालून झाल्यावर आपण याला छान मिक्स करून घेऊया. त्यानंतर थोडे मनुका देखील घालूया. मनुका घातल्यानंतर आपल्याला याला दोन ते तीन मिनटं छान शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपला इथे प्रेशर कुकरमधील गाजरचा हलवा तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाजूला असणाऱ्या बेल आयकनला नक्की प्रेस करा, जेणेकरून माझ्या नव्या साध्या सरळ रेसिपी तुम्हाला कळत राहतील. चला तर मग भेटूया नव्या दुसऱ्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.